काढला. परतूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार बबनराव लोणीकरांना शेतकऱ्याचा बाप काढला. शेतकऱ्याचा बाप काढला म्हणजेच काय केलं की पोरांनो, तुमच्या बापाच्या खात्यावरती माझ्या सरकारचे दोन हजार रुपये येत आहेत, तुमच्या आईच्या खात्यावरती माझ्या सरकारचे लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये येत आहेत, तुमच्या भावाच्या अंगातला शर्ट माझ्या पैशाचा आहे, अशी बतावणी करून शेतकऱ्याची इज्जतच काढली. खरं तर शेतकरी जगाचा पोशिंदा. आजपर्यंत शेतकऱ्यानं सगळ्यांनाच जगवलं. आमदार, खासदार, मंत्री, अधिकारी सगळ्यांनाच शेतकरी धान्य पुरवतो. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत राब राब राबणारा तो शेतकरी आज मात्र मंत्र्याच्या, माजी मंत्र्याच्या, आमदाराच्या विधानानं लाचार झाला. बबनराव लोणीकरांच्या या भाषणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात चांगलंच वादंग निर्माण झाले. जिथे तिथे पाहा आता कट्ट्यावरती शेतकऱ्याच्या पोरांकडून याच्यावरती रोष व्यक्त केला जातोय की बबनराव लोणीकरांना सांगितलं की माझ्या नरेंद्र मोदी सरकारकडनं आप तुमच्या आईबापांना, आईला, बहिणीला जे पैसे येतात त्याच्यावरच तुमचा उदरनिर्वाह चालतोय. एक शेतकरी एका शेतामध्ये राबल्यानंतर हजारो रुपयाचं बीज पाऊस पडण्याच्या अगोदर त्या ढगाची वाट पाहत आपल्या शेतीमध्ये टाकत असतो. मान्सून सुरू झाला की माझ्या काळ्या माईची तहान त्या पावसाच्या थेंबांनी तृप्त व्हावी अशी आशा बाळगून ते ढगाकडे पाहत राहतो. त्या शेतकऱ्याचा बाप आज एका महाराष्ट्राच्या मंत्र्यानं काढावा हे खरंच दुर्दैव म्हणावं लागेल. पाऊस पडल्यानंतर सुगीच्या दिवसामध्ये आपली शेती नांगरणारा, ऐंशी वर्ष वय असून सुद्धा बैलाच्या पाठीमागे हेलपाटा मारणारा बापाची इज्जत काढताना प्रत्येक शेतकऱ्याच्या पुत्राला आज मात्र राग अनावर झाला. एवढ्या वयामध्ये सुद्धा आमचा बाप कष्टतो, चिखलात मातीनं माखतो, कपडे, ऊन, वारा, पाऊस कशाचाच विचार ना करता आमचा बाप त्या चिखलात धान्य पिकावं म्हणून त्या मातीला चिखल तुडवीत राहतो आणि पाऊस पडल्यानंतर पीक उगवलं की त्याच्या चेहऱ्यावर वेगळ्या प्रकारचं हास्य निर्माण होतं. हे हास्य मात्र आज आमदाराच्या विधानानं नक्की दुःखात परावर्तित झाले. आमदार साहेब, तुम्ही ज्या गाडीत फिरताना ती फॉर्च्युनर गाडी आमच्या शेतकऱ्याच्या पैशाची, त्या फॉर्च्युनरच्या गाडीमध्ये तुम्ही एसी लावता, इकडं चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान तापलेलं असताना या काळ्या आईला नांगरण्याचं काम माझा बाप करतो हे राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला माहिती आहे. म्हणून तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा शेती करायला जातात. याची जाणीव मंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्याला असताना आमदारांना हे विधान करणं, आज तुमचे हात पाहिले तर गोरे गोमटे असतील, पण माझ्या बापाचे हात त्या शेतीमध्ये पिकणारा ऊस तोडून तुमच्या कारखान्याला दिला जातो. बबनराव, आमच्या बापाचे हात पहा, पहा आमच्या बापाचे हात, ज्याचे हात काळे झालेत, ज्याच्या हातावरती फोड आलेत. एशीमध्ये तो कुठला हँडवॉश वापरत नाहीये, तो चांदीच्या ताटात जेवत नाहीये. काल परवा तुम्ही अधिकाऱ्यांसोबत सहा हजाराच्या चांदीच्या ताटात जेवलात. माझा बापाचा कोयता चालतो म्हणून तुमच्या चांदीच्या ताटातलं गोड अन्न बनतं बबनराव, याची जाणीव तुम्ही ठेवलीच नाही. बबनराव, माझ्या आईबापाच्या अंगावरचे कपडे तुम्ही काढले, पण तुमच्या अंगावरचा कोट आणि तुमच्या पायातला बूट माझ्या बापाच्या पाळलेल्या जनावराच्या चामड्याचा बनतोय, माझ्या बापानं पिकवलेल्या कापसाचा बनतोय, याची जाणीव तुम्ही ठेवलीच नाही बबनराव. चुकलात बबनराव. महाराष्ट्राच्या मुंबईस्थित मंत्रालयापर्यंत जाण्याचा तुमच्या डिझेलचा खर्च माझा बाप करतो, कारण हजारो रुपयाचं खत घेऊन त्यातून जीएसटी माझा बाप देतो. बबनराव, तुम्ही शूट बूट कुटात वावरले, हातात घड्याळ घातलं, पण माझ्या बापानं सूर्याचं घड्याळ बनवलं आणि सूर्योदयापासून सूर्यास्तीपर्यंत फक्त धान्य पिकवणारा तो शेतकरी बाप धान्याधी राजा बनण्याचा प्रयत्न केला, पण आयुष्यात राजा कधी झालाच नाही. आणि तुमची बबनराव, तुम्ही आमची आई पण काढली. अहो, आमच्या आईचं भविष्य काय? पहाटे ऊस तोडून आपल्या लेकराला त्या ऊसाच्या कोपीमध्ये घेऊन त्याचं भविष्य आमच्या आईला माहित नाहीये की उद्या आम्ही कुठं जाणार आहेत. बबनराव, तुमच्यासारखे इंग्लिश मिडियमला आमची पोरं शिकले नाही. बबनराव, सरकारच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आमच्या पोरांना शिकवलं, ऊसाच्या फडात राबवलं, त्यांना पाळणाघर नाही माहीत बबनराव. आमची माऊलीची तुम्ही आया बहिणींच्या दोन हजार रुपयांची लाडक्या बहिणीची इज्जत काढायला निघालात. पंधराशे रुपयावरती आमच्या आया बहिणींना पैसे देण्याची बतावणी तुम्ही केली. अहो पहा बबनराव या फोटोकड, माझ्या आया बहिणींच्या कष्टाचं चीज जर तुम्हाला वाटलं असतं तर सरकारकडे पंधराशे रुपये घेऊन माझी आई जगेल काय? पहा ना माझ्या माऊलीचे कष्ट बबनराव. अहो, भरलेल्या टायरवरती कमराला रशीचा पीळ टाकून ओढणारी माझी माता तुमच्या पंधराशे रुपयाला लाजिंदार नाही हो. मताच्या व्यवहारासाठी तुमच्या सरकारला गोड करण्यासाठी तुम्ही पंधराशे रुपयाची लाडकी बहीण योजना सुरू केली, पण तरीही तुमच्या त्या लाडक्या बहिणीत आमच्या बहिणीचे लाड पुरवणे शक्य नाही बबनराव. बबनराव, आमच्या बहिणीचे लाड हे शेतकऱ्याच्या जीवावर पुरवले जातात, आमच्या भावाचे लाड हे आमच्या बापाच्या जीवावर पुरवले जातात बबनराव. अहो, बैल झोपून सकाळी गाडी चालवणारी आमची ताई, लुटू लुटू शेतकऱ्याच्या पाठीमागे कापूस वेचणारा आमचा भाऊ, तो आमच्या शेतकरी राजा याच्याकडे पाहून जगतो. अरे वरून धोधो पाऊस चालू आहे आणि खाली विंचू साप तुडवत कोकणामध्ये राबणारी आमची आई भाताच्या शेतामध्ये राबते ना, मग तुमच्या प्लेटमधला जिरा राईस तयार होतो बबनराव, याची जाणीव ठेवा. अहो, ऐंशी वर्ष झाल्यानंतर तुम्हाला विधानमंडळातून पेन्शन मंजूर होते, कारण तुम्ही पाचच वर्ष आमदार असता. पण पंच्याऐंशी वर्षाचा माझा बाप हयातभर चालतो, राबतो आणि त्याच्या थरथरणाऱ्या हातानं ते सगळं धान्य पीक जमा करून तुमच्या ताटातला गहू आणि तुमच्या ताटातला भात तयार होतो, भाजी तयार होते बबनराव. पाऊस पडला की तुमच्या सरकारनं जीएसटी लावलेलं खत माझा बाप राब राब शेतात फेकतो आणि त्या शेताला भाव मिळाला नाही तर आंदोलन करतो, पण त्या आंदोलकांवर तुमचं सरकार मात्र अश्रुधुराची नळकांड टाकतं आणि माझ्या शेतकऱ्याच्या तोंडामध्ये नाकामध्ये धूर घालण्याचं काम करतं. अहो हे काय कमी होतं म्हणून तुम्ही ते विधानं करावेत? आमच्या आया बहिणींची पंधराशे रुपये आणि बापाची दोन हजार रुपये ही आमच्या राबणाऱ्या हातापेक्षा कमी आहेत बबनराव. बबनराव तुमचं नाव लोणीकर हो. आम्ही कष्टतो, राबतो आणि मग आमच्या शेतामध्ये कांदा पिकतो, ऊस पिकतो, गहू, तूर सगळंच पिकतं, पण बाजारभाव नाही मिळतो. बबनराव आम्हाला फक्त शेतकरीला व्यापारीच लुटत नाही तर निसर्ग सुद्धा झोडापतो आणि निसर्गाने एकदा झोडापलं की माझ्या राजाचा कापूस पांढऱ्याचा काळा होतो बबनराव, याची जाणीव तुम्ही ठेवलीच नाही. आमच्या बापाची दोन हजार रुपयांची इज्जत काढली बबनराव तुम्ही, पण हा देश अंगावरती कसलीच खादी न घालता नागडं आंदोलन करून तुमच्या हातात देणारे बापू आज दुःखी झाले असतील. कारण जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याच्या अंगावरती खादी येत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन करत राहीन. माझा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे म्हणून तिरंग्यात हिरवा रंग आणणारे महात्मा बापू हे तुम्हाला उमजलेच नाहीत. या बापूंच्या जीवावर तुम्ही आज हे लोकशाही आणू शकलात आणि लोकशाहीमध्ये आम्ही तुम्हाला मंत्री केलं, आमदार केलं, पण बबनराव तुम्ही आम्हाला विसरलात. तुम्ही पीक विम्याची योजना आणली पण त्याच्यातही घोटाळा झाला. एवढं होऊन दुःख आम्ही रडलो, बागडलो, आत्महत्येपर्यंत आलो बबनराव, पण काळ्या आईला पडीक कधी ठेवलं नाही. राबत राहिलो, कष्टात राहिलो आणि जिंकत राहिलो, कारण संघर्ष आमच्या नसा नसात होता बबनराव. याची जाणीव तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. एक शेतकरी पुत्र म्हणून बबनराव तुमचा आदर आहे, पण माझ्या बापाच्या आईच्या पंधराशे आणि दोन हजार रुपयांची अंगावरच्या कपड्याची इज्जत काढू नका मायबाप जनता, नाही तर.